Katol Narkhed हा मतदारसंघ Anil Deshmukh यांचा आहे, माजी गृहमंत्री आणि विद्यमान Sharad Pawar गटाचे आमदार. या काटोल नरखेड विधानसभेच्या मतदारसंघामध्ये Congress चे युवा नेते Yajnavalkya shrikant jichkar यांनी दावा ठोकलाय. Anil Deshmukh यांच्या मतदारसंघावर यापूर्वी त्यांचे पुत्र सलील देशमुख यांनी सुद्धा दावा ठोकला आणि याच मतदारसंघामध्ये भाजपनं सुद्धा आपली वेगळी रणनीती आखायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे काटोल नरखेड हा विधानसभेचा मतदारसंघ अचानक चर्चेत आला. Anil Deshmukh नेमके कुठून निवडणूक लढवणार? फडणवीसांच्या विरोधात लढवणार की Yajnavalkya जिचकारांचा पत्ता कट करणार आणि सलील देशमुख हे काटोलमधून उभे राहणार की ते मोर्शी या विधानसभेच्या मतदारसंघातून? नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पस्तीस वर्षानंतर डॉक्टर shrikant jichkar यांचा राजकीय वारसा पुढे घेऊन जाण्याची महत्वाकांक्षा Yajnavalkya Jichkar यांच्यामध्ये बळावली आहे. Yajnavalkya Jichkar यांचं नाव तसं Maharashtra ला परिचित नाही. ते डॉक्टर shrikant jichkar यांचे पुत्र आहेत, Congress चे युवा नेते आहेत. युवा Congress मध्ये त्यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. पण डॉक्टर shrikant जिचकारांच्या या मुलानं काटोल नरखेडवर दावा ठोकल्यामुळे Anil Deshmukh यांची यात धडकी भरलेली आहे. Anil Deshmukh धास्तावले जरी असले तरी अनिल देशमुखांचा पत्ता कापणं तितकंसं सोपं नाही. मध्यंतरी Anil Deshmukh देवेंद्र फडणवीस यांच्या साऊथ वेस्ट नागपूर या मतदारसंघातनं निवडणूक लढणार अशीही बातमी आली होती, त्याबद्दल आपण विस्तारानं बोलू. पण आत्ताच्या घडीला जे Yajnavalkya Jichkar यांनी अनिल देशमुखांना आव्हान दिलं तेही आपण पाहू, कारण यापूर्वीच या काटोल नरखेड मतदार संघामध्ये सलील देशमुख यांना सुद्धा निवडणूक लढवायची होती. त्यामुळे मुलाच्या उमेदवारीला त्यांनी तुर्तास नकार दिला नाही, पण तरी सुद्धा सलील देशमुख यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला खतपाणी घालण्याचं काम सुद्धा त्यांनाच करावं लागणार आहे. मुळात झालं असं की सलील देशमुख यांच्या संदर्भामध्ये अनिल देशमुखांना विचार करावा लागला. तो करत असतानाच Congress कडून म्हणजे Mahavikas Aghadi मध्ये Congress ला ही जागा सुटली असल्याचा दावा Yajnavalkya Jichkar यांनी केलेला आहे. डॉक्टर shrikant jichkar यांनी या मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर Anil Deshmukh यांची राजकीय वाटचाल या मतदारसंघातून सुरू झाली. shrikant jichkar हे Maharashtra ला माहिती आहे, झिरो बजेटमुळे अर्थमंत्री होते, वेगवेगळ्या खात्याचं खात्याचं काम त्यांनी पाहिलं होतं आणि अत्यंत उच्च शिक्षित राजकीय नेते म्हणून Maharashtra लाच नव्हे तर देशाला त्यांचा परिचय होता. लोकसभेत सुद्धा गेले, राज्यसभेची उमेदवारी मिळाली, लोकसभेत हरले सुद्धा आणि दोन हजार चार साली त्यांचा अपघाती मृत्यू झाला. या jichkar कुटुंबाचा संबंध काटोल नरखेडमध्ये केवळ jichkar तिथून निवडून आले म्हणून नव्हे तर या कुटुंबाचाच मुळात या कुटुंबाची सुरुवात राजकीय या मतदारसंघातून झाली आणि या मतदारसंघाचा jichkar कुटुंबियांशी खूपच जवळचा संबंध राहिला. दोन हजार चार साली डॉक्टर shrikant jichkar यांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर ताबडतोब त्यांच्या कुटुंबियातून कुणी या मतदारसंघावर दावा ठोकणारं नव्हतं. मुलगी मैत्री jichkar ही सामाजिक आणि शैक्षणिक संस्था चालवते आणि नागपूर जिल्ह्यामध्ये तिचं चांगलं काम आहे शाळांसाठी. पण Yajnavalk Jichkar यांनी Congress च्या युवा शाखेतनं सुरुवात केली राजकारणाला, पण त्यांचंही सामाजिक काम काम आहे. डॉक्टर shrikant jichkar फाउंडेशनच्या मार्फत त्यांचं काम चालत राहतं. पण केवळ सामाजिक संस्थेतनं आपल्याला काम पूर्ण तडीच नेता येत नाही, त्यासाठी राजकीय ताकद हवी असते याची जाणीव Yajnavalkya यांना झाली आणि त्यांनी या मतदारसंघामध्ये गेल्या तीन वर्षांपासून कामाला सुरुवात झाली. shrikant jichkar यांचा राजकीय सामाजिक वारसा Yajnavalkya यांना लाभलेला आहेच, त्याचा फायदा या नरखेड काटोल नरखेड मतदारसंघामध्ये त्यांना होऊ शकतो. पण त्याहीपेक्षा त्यांनी स्वतंत्रपणे तीन वर्षांपासून कामाला सुरुवात केली आणि त्याच वेळी हे लक्षात आलं होतं की Yajnavalkya या मतदारसंघातून पुढे आपला दावा ठोकतील आणि झालंही तसंच. काटोल नरखेडची ओळख गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव पासून ही अनिल देशमुखांमुळे आहे. अपक्ष म्हणून त्यांनी युती सरकारमध्ये, त्यावेळी जी युती सरकार होती म्हणजे मनोहर जोशी यांच्या सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते आणि तेव्हापासून सातत्यानं ते इथून जिंकून येत आहेत. दोन हजार चौदाचा एक अपवाद आशिष देशमुख हे त्यांचे पुतणे म्हणजे रणजित बाबू देशमुख यांचे पुत्र आणि रणजित देशमुख हे Anil Deshmukh यांचे मोठे बंधू. त्यांनी निवडणूक काकांच्या विरोधात लढली आणि त्यावेळी त्यांना हार पत्करावी लागली होती. पण तो अपवाद सोडून सातत्यानं ते या मतदारसंघातनं निवडून येत आहेत आणि चौदा वर्ष साधारण ते कॅबिनेट मंत्री राहून चुकलेले आहेत. पंचवीस वर्षापासून आमदार असलेले Anil Deshmukh यांना आता टक्कर मात्र याज्ञवल्क्य यांची मिळते आहे. हा मतदारसंघ म्हणजे Mahavikas Aghadi मध्ये साधारणतः विद्यमान आमदारांचं तिकीट कापलं जाणार नाही अशी शक्यता जास्त आहे. पण महाविकास आघाडीमधनं Congress मधनं ही जागा आपल्याला सुटली आणि आपण या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढणार आहे असं स्पष्टपणे याज्ञवल्क्य यांनी सांगून टाकलं. पण जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. महायुतीसाठी विदर्भात जसं संकट आहे आणि Maharashtra तही जागा वाटपाचं संकट आहे, तसंच संकट महाविकास आघाडीमध्ये आहे आणि याची चुणूक काटोल नरखेड मतदारसंघातनं आपल्याला अनुभवायला मिळते. झालं असं की या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कोणताही निश्चितपणे निर्णय झाला नसताना याज्ञवल्क्य यांनी दावा ठोकलेला आहे. त्यांनी दावा ठोकला, पण त्या दाव्याची पुष्टी मात्र ज्येष्ठ नेत्यांनी केली नाही, नाना पटोले यांनी अजिबात केलेली नाही. याज्ञवल्क्य यांचं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातलं काम आहेच, पण त्यांची ओळख डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्यामुळे Maharashtra त काही ठिकाणी आहे आणि Congress पक्षाच्या नेत्यांमध्ये निश्चितपणे आहे. कारण जो रुतबा, जो दरारा, जो प्रभाव जिचकारांचा Congress मध्ये होता त्याला अनुसरून या त्यांच्या याज्ञवल्क्य या मुलाला Congress मध्ये प्रवेश दिला गेला. त्यांनी युवा शाखेमध्ये कामही केलं आणि ते काम करत असताना वेगवेगळ्या मोठ्या नेत्यांसोबत त्यांचा संबंध आला, तो त्यांनी वाढवण्याचा पुरेपूर प्रयत्न सुद्धा केलेला आहे. आणि याच मतदारसंघात आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मैत्री परिवार यांचा सुद्धा त्यांचं सुद्धा शैक्षणिक आणि सामाजिक काम आहे आणि त्याची ओळख मात्र अनेकांना झालेली आहे. आता जागा वाटप झालं नसताना यांनी जो दावा ठोकला याज्ञवल्क्य, त्या दाव्यावर नेते काही बोलत नाही. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये Anil Deshmukh हे नागपूर साऊथ वेस्ट म्हणजे दक्षिण पश्चिम या मतदारसंघातनं निवडणूक लढतील आणि तशी ती अनिल देशमुखांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे असं सुद्धा बोललं जात होतं. अर्थात या सगळ्या सूत्रांच्या बातम्या आहेत आणि सूत्रांकडून आलेल्या बातमी संदर्भात आपण शंभर टक्के दावा करू शकत नाही. पण Anil Deshmukh वर्सेस देवेंद्र फडणवीस असं चित्र नागपूरच्या या मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल आणि म्हणून काटोल नरखेड जो आपला परंपरागत त्यांचा मतदारसंघ आहे तो सोडून इथे ते लढू इच्छितात अशी बातमी आली होती. हा मतदारसंघ नागपूरचा Congress चा पारंपरिक मतदारसंघ होता, पण या मतदारसंघामध्ये प्रफुल्ल गुडधे पाटील जे विनोद गुडधे पाटील यांचे पुत्र आहेत आणि तेही माजी राज्यमंत्री राहून चुकले आहेत, त्यांच्या पुत्रानेही निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. इव्हन Congress कडून आशिष देशमुख यांनी दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक लढवली, त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. इतकी घट्ट पकड देवेंद्र फडणवीस यांची या मतदारसंघावर आहे.
पण आज घडीला आशिष देशमुख यांनी फडणवीसांवर कितीही पूर्वी आरोप केले असले तरी ते आता भाजपमध्ये आणि ते देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आहेत. Anil Deshmukh निवडणूक लढणार म्हणून कदाचित नव्हे, पण आणखी जास्त प्रयत्न फडणवीसांनी सुरू केले आणि त्यांनी आपल्या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. शनिवार रविवार देवेंद्र फडणवीस या मतदारसंघामध्ये सातत्यानं आपल्या मतदारांशी संपर्क साधण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करतात, हेही अधिक प्रखरपणे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. पण Anil Deshmukh या मतदारसंघातनं निवडणूक लढतील की नाही येत्या काळामध्ये आपल्याला कळेल. पण आताच्या घडीला हक्काचा मतदारसंघ काटोल नरखेड इतकाच आहे. Congress सुद्धा त्यांच्यासाठी जागा सोडतील का, तर अशी शक्यता जास्त आहे की Congress ला जर जागा म्हणजे Congress ला ती जागा मागितली Mahavikas Aghadi मध्ये तर Congress ची सुद्धा अनिल देशमुखांना ही जागा सोडून देण्याची तयारी, अशा प्रकारची काही माहिती आपल्या पुढे येते आहे. मग सलील देशमुखांचं काय होईल? सलील देशमुख हे अनिल देशमुखांचे पुत्र आहेत, युवा शाखेमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सोबत काम करतात आणि ते सुद्धा काटोल नरखेड या मतदारसंघामध्ये निवडणूक लढू इच्छितात, पण त्यांना तिकीट मिळेल की नाही याबाबत सलील देशमुख यांना शक्यता ही कमी वाटत होती. कारण जसा धर्मराव बाबा आत्राम यांना त्यांच्या मुलीनं थेट आव्हान भाग्यश्रीने दिलं असलं तरी सलील देशमुख यांनी केवळ इच्छा व्यक्त केली, पण ते वडिलांच्या विरोधात कुठेही बोलायला तयार नव्हते. पण एक नवी बातमी येते आहे, नवे नवे ट्विस्ट राजकारणात येत असतात. कौटुंबिक राजकारणाचा हा उत्तम नमुना म्हणावा लागेल. वडील राजकारणात, त्यानंतर त्यांचा मुलगा राजकारणात किंवा मुलगी राजकारणात, सामान्य राजकीय कार्यकर्त्याला मात्र कुठेही संधी दिसत नाही. त्यांच्याकडे पैसा नाही, तेवढा राजकीय प्रभाव नाही, ओळखी नाही, त्यामुळे सातत्यानं ते मागे पडल्याचंच आपल्याला Maharashtra त सर्वत्र पाहायला मिळतं. आणि आता इतके पक्ष झाले, इतक्या सर्व पक्षांना आपापले उमेदवार उभे करायचे, त्यामुळे महायुतीमध्ये आणि Mahavikas Aghadi मध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली. इंटरेस्टिंग गोष्ट देशमुखांच्या परिवारामध्ये अशी आहे की सलील देशमुख यांना वर्धे वर्धा लोकसभा मतदारसंघातला, जसा तो अमरावती जिल्ह्यात पडतो, असा विधानसभेचा मतदारसंघ मोर्शी द्यायचं ठरवलेलं आहे. मोर्शीमध्ये देवेंद्र भुयार आहे, त्यांनी अनिल बोंडे हे भाजपचे नेते त्यांना धोबी पछाड करत त्यांनी हा मतदारसंघ जिंकला. ते राजू शेट्टी यांच्या स्वाभिमान पक्षाचे होते, नंतर अजित पवार गटामध्ये गेले आणि अजित पवारांचेच आमदार म्हणून ते आता ओळखले जातात. पण या जागेवर भाजपचा डोळा आहे, भाजपनेही दावा ठोकला. महायुतीमध्ये नेमकं काय होईल मोर्शी मतदारसंघामध्ये आता आपल्या काही विश्लेषणाचा विषय नाही. पण मोर्शी हा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि वर्धा लोकसभा मतदारसंघाचे Sharad Pawar गटाचे म्हणजे सलील देशमुख यांच्याच पक्षाचे खासदार आहेत अमर काळे, आणि ते अमर काळे आणि सलील देशमुख हे मामे भाऊ आते भाऊ आहेत.
Anil देशमुखांचा भाचा म्हणून त्यांना या मतदारसंघात मदत झाली, तिकीटही मिळवण्यात मदत झाली आणि मोर्शी मुळात काटोल मतदारसंघाच्या लगतचा मतदारसंघ असल्यामुळे सलील देशमुखांनी तुर्तास तरी या मतदारसंघातून निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे, मानसिक तयारी केली आहे. अमर काळे यांची मदत, शिवाय हर्षवर्धन देशमुख मोर्शी मतदारसंघामध्ये त्यांची मदत आणि काटोल लगतच हा मतदारसंघ असल्यामुळे आपली राजकीय ताकद, प्रभाव याही मतदारसंघात वापरून आणि Sharad Pawar गटाची जी काही क्रेज Sharad पवारांची आहे त्याचा फायदा घेत ते मोर्शी मतदारसंघामध्ये जिंकून येतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना वाटतं. अर्थात ही सुद्धा सूत्राची बातमी आहे, पण ही बऱ्यापैकी खरी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे काटोल मतदारसंघामध्ये Anil Deshmukh यांचा रस्ता पूर्णपणे साफ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण Yajnavalkya Jichkar यांनी Congress कडून दावा ठोकल्यामुळे ज्या मतदारसंघावर आपली घट्ट पकड आहे त्या मतदारसंघामध्ये मात्र Anil Deshmukh यांना धडकी भरलेली आहे. त्यानंतर जर समजा Congress ने ही जागा मागितली आणि ती द्यावी लागली तर मात्र साऊथ वेस्ट म्हणजे साऊथ वेस्ट हा फडणवीसांचा जो मतदारसंघ आहे तिथे सुद्धा चाचपणी अनिल देशमुखांची सुरू आहे आणि Anil Deshmukh नागपूरमध्येच राहतात आणि एक मोठं नाव आहे आणि त्यांनी या मतदारसंघामध्ये स्वतःला चर्चेत ठेवण्यासाठी फडणवीसांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप सुरू केले असंही काही जणांचं, भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. तो राष्ट्रवादी आणि भाजपमधला आरोप प्रत्यारोपांचा खेळ सातत्यानं गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे, हे उभ्या Maharashtra नं पाहिलेलं आहे. नेमकं काटोल नरखेड मतदारसंघामध्ये काय होईल हे पूर्ण दाव्यानिशी आपल्याला आताच सांगता येत नाही, पण जी काही समीकरणं आपल्याला या मतदारसंघामध्ये दिसतात ती मांडण्याचा प्रयत्न इथे केला गेला आहे. पण डॉक्टर shrikant jichkar यांचा राजकीय वारसा अशा पद्धतीनं पुढे येऊ पाहतोय आणि त्यासाठी जोमानं त्यांची तयारी आहे. समजा उद्या Congress कडनं त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर त्यांच्या उमेदवारीवर आणखी कुणाचाही डोळा असू शकतो, भाजपचा सुद्धा. आणि त्यांनी तर निवडणूक लढवायची ठरवली आहे, Congress ने तिकीट दिलं नाही तर ते कुठे जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते, तसे संकेत त्यांच्याकडूनच मिळाले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि या Max Maharashtra आमच्या डिजिटल चॅनलचं सबस्क्रायबर तुम्ही नसाल तर ते अवश्य व्हा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा खूप खूप आभार.